श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आता लवकरच मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होत आहे. हा महिना हिंदू धर्मामध्ये खूप पवित्र मानला जातो. अनेक भक्त या महिन्यामध्ये महालक्ष्मी मातेचे व्रत व पूजा मांडत असतात. हे व्रत सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंदी राहावो, घरामध्ये पैशाची भरभराट राहावो, घरातील सर्व आनंदी राहावं यासाठी या महिन्यामध्ये खूपजण माता लक्ष्मीचे व्रत करत असतात. आपल्यावर कृपा राहावी यासाठी या महिन्यामध्ये हे व्रत करत असतात. बऱ्याच महिला आता मार्गशीर्ष गुरुवार कधीपासून सुरू होणार व किती गुरुवार या महिन्यात येणार आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पूजा आपण कोणत्या वेळी करायची आहे व व्रताचे उद्यापन कसे करायचे आहे हे सर्व विधी व शास्त्रयुक्त पद्धतीने जर आपण सर्व काही केले तर नक्की याचे फळ आपणाला भेटते. ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. तर मग जसा श्रावण महिना आपण पवित्र मानतो त्याचप्रमाणे हा मार्गशीर्ष महिना पण खूप पवित्र मानला जातो. तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात 21 नोव्हेंबर 2025 शुक्रवार रोजी होत आहे. पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला 4 आहे. त्यानंतर 4 डिसेंबर 2025ला दुसरा गुरुवार असणार आहे व 11 डिसेंबर 2025 रोजीला तिसरा गुरुवार असणार आहे. त्याचबरोबर 18 डिसेंबर 2025 रोजी चौथा गुरुवार असणार आहे. अशा प्रकारे मार्गशीर्ष गुरुवार हे 4 पडणार आहेत. 19 डिसेंबरला अमावस्या असणार आहे. तर आपणाला शेवटचा चौथा गुरुवार 18 डिसेंबरला आपण आपल्या व्रताचे उद्यापन करणार आहोत. जर कोणाला या महिन्यात गुरुवार करता आले नाही तर महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही हे व्रत करू शकता. काही जण हे व्रत वर्षभर पण करत असतात. जशी आपली इच्छा असेल त्याप्रमाणे करावे. हे व्रत कोणीही करू शकता. कुमारिका, कन्या, स्त्री करू शकता. दिवसभर उपवास करून संध्याकाळी हा उपवास सोडू शकता. त्या अगोदर पूजा मांडावी, मांडणी करावी व नैवेद्य दाखवावं, आरती करावी. त्याचबरोबर शेजारी पाजारी असेल तर त्यांना नैवेद्य द्यावा व आरतीला पण बोलवावं. कहाणी वाचावी. अशा प्रकारे पूजा करून झाल्यानंतर आपण हा उपवास सोडवावा. ही पूजा कधी मांडावी तसे तर सकाळी पण कोणी मांडतं, त्या आपल्याला जशी सवड पडेल त्याप्रमाणे आपण ही पूजा मांडू शकता. सकाळी आंघोळ झाल्यानंतर पण ती पूजा करू शकता. आपल्या वेळेप्रमाणे ही पूजा बरेच जण संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान मांडतात. लक्ष्मी येण्याची वेळ असते म्हणून.
सकाळी 12च्या आत जर तुम्ही सकाळी पूजा मांडत असाल तर सकाळी 12च्या आतमध्ये पूजा मांडावी, मांडणी करू शकता. संध्याकाळचा टाईमला 5 ते 7 या वेळेत तुम्ही पूजा मांडू शकता. लक्ष्मी घरात येण्याचा वेळ असतो. तिन्ही सांजेला हा पूजा करू शकता. ही पूजा आपण मनोभावे व अंतःकरणाने करावी, याचे नक्की आपणाला फळ भेटते. या दिवशी आपण सकाळी लवकर उठून आंघोळ करून ही पूजा करावी. जर तुम्हाला एखाद्या गुरुवारी काही अडचण आली तर पूजा न मांडता तुम्ही दिवसभर उपवास पकडू शकता. त्याचबरोबर आपण शेवटच्या गुरुवारी आपण 7 सुवासींना किंवा कुमारिकेंना बोलून त्यांना प्रसाद द्यायचा आहे व पुस्तक वाटप करायचे आहे व गोमातेला पण आपण नैवेद्य दाखवायचा आहे. जसे की आपण पहिल्या गुरुवारी जशी पूजेची मांडणी केलेली आहे त्याचप्रमाणे आपण शेवटच्या गुरुवारी पण आपण उद्यापन अशा प्रकारे करायचे आहे. 7 सुवासिनी किंवा कुमारिकेंना घरी बोलून त्यांचे चांगल्या प्रकारे आसन वगैरे टाकून त्यांची हळदी कुंकू वगैरे लावून त्यांना हातामध्ये एक एक पुस्तकाचे पुस्तक देऊन त्यांच्या पाया पडून त्यांना आपण नैवेद्य, खीर, शिरा अशा प्रकारे तुम्ही त्यांना देऊ शकता व आपण आपल्या गुरुवारच्या मार्गशीर्ष महिन्याचे उद्यापन करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. श्री.